महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरपुरात मांस विक्री आणि मद्यविक्री कायमस्वरूपी बंद करावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन केले. श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक वारकरी पंढरपूरला येत असतात. वारकरी संप्रदायामध्ये मांसाहार वर्ज्य आहे. त्यामुळे श्री क्षेत्र पंढरपूर आणि परिसरात मांस विक्री व मद्यविक्री पूर्णपणे कायमची बंद करावी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आषाढी एकादशीच्या पूजे दिवशी विठुरायाच्या साक्षीनं त्याची घोषणा करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
जय श्रीराम. आज या पंढरी नगरीमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने या तीर्थक्षेत्रामधनं मांस विक्री आणि तीर्थ मद्य विक्री कायमची बंद बंद व्हावी आणि ह्या पंढरपूरच्या परिक्षेत्रातनं 5 किलोमीटरच्या बाहेर हा सगळा व्यवहार आणि व्यापार जावा यासाठी आंदोलन केलेलं आहे. आणि ते आम्ही आजचा हा पहिला टप्पा आहे. याच्यानंतर आम्ही एक महामोठा मोर्चाचं आयोजन करणार आहोत आणि एकादशीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना आम्ही या टप्प्यात निवेदन देणार आहोत. आमची अशी अपेक्षा राहील की देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या दिवशी त्याची घोषणा करावी अशी आमची अपेक्षा आहे. जय श्रीराम.
हे सरकारला आमचं 3 वर्ष झालं निवेदन आहे की पण आम्हाला पंढरपूरकरांना तात्पुरती जी मांस विक्री आणि दारू विक्री नको आहे, म्हणजे कायमची आम्हाला हद्दपार पाहिजे. जसं की आपलं आळंदी क्षेत्रामध्ये जसं की मांस विक्री आणि दारू विक्री 10 किलोमीटरच्या आसपास नाही, तशी पंढरपूरच्या आळंदीच्या धर्तीवर पंढरपूर हे भारताची दक्षिण काशी म्हणलं जातं. त्यामुळं आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी विनंती करतोय की तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पूजेला येत आहे त्यावेळेस पांडुरंगापाशी तुम्ही अशी घोषणा करा की ही मांस विक्री आणि दारू विक्री या पंढरपुरातून हद्दपार होईल, हीच तुमच्याकडून अपेक्षा. हे आम्ही फक्त हे ठिय्या आंदोलन आहे. 27 किंवा 28 किंवा 29 तारखेपर्यंत आम्ही महामोर्चाचं नियोजन करतोय.
जय श्रीराम. अध्यात्माची नगरी आमच्या विठुरायाची पंढरी नगरी, अध्यात्माचा जिथे पाया रचला गेला आहे, जिथे एक संदेश सांगितला जातो की दही दूध तुप आणि लोणी तुझं देते चक्रपाणी, असा संदेश देणारी आमची पंढरी नगरी, इथं जर मांस विक्री आणि मद्य विक्री होत असेल तर ती महाराष्ट्राच्या, भारताच्या अनेक भाविकांच्या, लाखो भाविकांच्या, वारकऱ्यांच्या आरोग्याला अपायकारक आहे, असा संदेश आम्हाला आजच्या ठिय्या आंदोलनातून बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांचेमार्फत द्यायचा आहे. आदरणीय फडणवीसजी साहेब यांनी या गोष्टींची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि या गोष्टीवर अगदी गंभीर विचार करून, सर्वांच्या हिताचा विचार करून पंढरी नगरीच्या आरोग्याचा जो पाया आहे तो त्याचा विचार करून हे मांस विक्री आणि मद्यविक्री तुर्तास तरी उपाय म्हणून हद्दपार व्हावी आणि याच्यावर कायमस्वरूपी तोडगा म्हणून ही बंद करण्यात यावी अशी आम्ही बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांच्यातर्फे विनंती करीत आहोत. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.